मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. आपण राहतो ती भूमी म्हणजे भरतभूमी आणि या भरतभूमीतला सगळ्यात महत्त्वाचा आणि संतांचा जो प्रदेश असेल तो महाराष्ट्र, आणि त्याच महाराष्ट्रातील एक नामवंत संत, त्या संतांच्या भूमीत मी आता इथं आलो आहे मित्रांनो. आणि त्या भूमीत आल्यानंतर इतकं म्हणजे इतकं सुंदर वाटलं, इतकं पावन वाटलं. अख्खं आयुष्य ह्या भूमीत काढलेल्या त्या संतांच्या विहारामुळे ही भूमी पूर्ण पावन झालेली आहे. आ आणि ह्या भूमीतले ह्या भूमीत एक वेगळं चैतन्य निर्माण झालं आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे गोदावरी नदीच्या काठी वसलेल्या पैठण या गावामध्ये. पैठण म्हटलं तर आपल्याला लगेच आठवतात ते संत एकनाथ महाराज, ज्यांचा जन्मसुद्धा इथंच झाला आहे आणि समाधीसुद्धा इथंच आहे. गोदावरी नदीच्या काठी वसलेल्या या भूमीत एकनाथांचा जन्म झाला. आपण आता एकनाथ महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी आहोत. मित्रांनो, माझ्यावर आहेत आता ह्या ठिकाणाची, ह्या पवित्र स्थानाची माहिती देण्यासाठी माझे मित्र सुधीर शिंदे सर. आणि खरं तर आम्ही गगनबावड्याला एकत्र होतो. ते एका शाळेत शिक्षक म्हणून होते, मी एका शाळेत शिक्षक म्हणून होतो. मी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयामध्ये होतो, ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला होते. आणि त्यावेळेपासून आमची मैत्री होती. इथं पैठणमध्ये आता ते शाळेमध्येच आहेत, जिल्हा परिषद शाळेत आहेत. आणि ते आपल्यासाठी आता एक पर्वणी घेऊन आलेत की इथं ते दहा वर्षे ह्या पैठणमध्ये काम करतायत आणि दहा वर्षामध्ये त्यांना जो काय अनुभव आला, त्या त्यांनी जे काही एकनाथांना अनुभवलं, या भूमीला जे अनुभवलं, तेच आपण आता त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
नाही, एक थांब, एक सांगायचं राहिलं ते खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे.
बोला बोला.
बाळूमामांचे जे सर्व भक्त आहेत त्या भक्तांना या ठिकाणी मी चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी जय हरी सर्वांना करतो आणि आपल्याला एक आमंत्रण देतो की या ठिकाणी नाथषष्ठीचा जो उत्सव असतो संत एकनाथ महाराजांचा, या नाथषष्ठीचा म्हणजे वद्य फाल्गुन महिन्यामध्ये षष्टीमध्ये हा उत्सव असतो. तर या उत्सवामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून भक्तमंडळी या ठिकाणी येतात. खूप मोठा उत्सव असतो, अनेक दिंड्या असतात, भजन कीर्तन एक दोन तीन दिवस पंढरपूर आषाढी एकादशीसारखा हा उत्सव या ठिकाणी चालू असतो. तर आपण नक्की या उत्सवाला यावे आणि संत एकनाथ महाराजांचं जे कार्य आहे त्या कार्याचं प कार्याची आपण शिकवण घेऊन आपलं जीवन धन्य करावं असं मला या ठिकाणी वाटतं.
नक्की
संत एकनाथ महाराजांचं सांगायची एक गोष्ट अजून राहून गेली, म्हणजे संत एकनाथ महाराजांनी त्या काळामध्ये त्यांनाही खूप त्रास झाला. म्हणजे जे धार्मिक जे किंवा त्याला आपण कर्मठ लोक म्हणतो, त्या लोकांनी त्यांना खूप त्रास दिलेला त्यांच्या काळामध्ये.
हं. हं.
परंतु नाथांनी कोणाचंही ऐकलं नाही किंवा कोणाची भीड धरलेली नाही.
हं.
या ठिकाणी एक दिवस वर्षश्राद्ध होतं त्यांच्या, म्हणजे घरच्यांचं वर्षश्राद्ध, म्हणजे त्यांच्या वाडवडिलांचं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता.
हं.
आणि या कार्यक्रमाला त्यांनी जे काही ब्राह्मण मंडळी आहेत यांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं, परंतु त्यांना यायला थोडासा उशीर होता. यावेळेस नाथांच्या वाड्यामधून येणाऱ्या जाणारे जे दीनदलित गरीब लोक आहेत यांना एक सुग्रास असा जेवणाचा सुगंध येऊ लागला आणि लोक त्या ठिकाणी जमा झाले. नाथ महाराजांनी पाहिलं की या ठिकाणी भुकेच्या माध्यमातून गरीब मंडळी जमलेली आहेत आणि ते त्यांना पाहवलं नाही. आणि त्यांनी लगेच रुक्मिणी मातेला, त्यांच्या पत्नीला सांगितलं की काय करायचं रुक <laughs> आता श्राद्ध तर आपले इथं आलेले आहेत दरवाजापाशी. मग रुक्मिणीने सांगितलं की नाही, त्यांना आपण जेवण घालूया. आणि कुठलाही विचार न करता त्यांनी पात्र वाढलेले आहेत आणि या अस्पृश्य दलित बांधवांना त्यांनी त्या ठिकाणी जेवण दिलेलं आहे.
हं.
आणि ज्यावेळेस ही बातमी या लोकांना कळाली, कर्मठ लोकांना कळाली, त्यावेळेस त्यांनी अतिशय नाथांना त्रास देण्याचं कार्य केलेलं आहे. परंतु नाथ महाराज त्याला कोणालाही बदले नाहीत. अशा प्रकारे हे जे जे आपण त्याला म्हणतो, जसे त्यांचे अभंगातून त्यांनी जे विचार मांडले, जशी उक्ती होती त्याप्रमाणे त्यांची कृती देखील होती. म्हणून एक कृतिशील संत म्हणून एकनाथ महाराजांचं कार्य खूप महत्त्वाचं आहे. मला मी थोडेसे थोडेसे रचनासुद्धा कविते करत आहात, त्या माध्यम माध्यमातून एक मी नाथ महाराजांविषयी एक सुंदर असं कविता किंवा त्याला आपण अभंग म्हणूया ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
केले. हं. हं. बोला की.
त्याच्या चार ओळी तुमच्यासमोर सादर करीत आहे.
नक्की, नक्की, नक्की आवडतील आम्हाला.
स्वतः मी ही रचना केलेली आहे.
बरं.
एक सांगायचं राहूनच गेलं की संत एकनाथ महाराजांचे जी वंश परंपरा आहे ती भानुदास भानुदास महाराजांपासून आहे.
परत आम्हाला यायला पाहिजे. <laughs>
भानुदास हे त्यांचे वडिलांचे वडील, म्हणजे त्यांचे थोडक्यात पंजोबा.
आजोबा, पंजोबा, वडिलांचे वडील, आजोबा.
हां हां नाही पंजोबा, भानुदास महाराज.
पंजोबा होते का?
हो, तर भानुदास महाराजांनी या ठिकाणी त्यांचंही खूप मोठं कार्य आहे.
हं.
म्हणजे त्यांनी पंढरीचा पांडुरंग, पांडुरंगाची मूर्ती विजयनगरचा कृष्णदेवराय म्हणजे कर्नाटकाच्या सम्राटाने ती मूर्ती घेऊन गेला होता.
हं.
आणि त्यावेळेस सगळे लोक वारकरी म्हणून ति तिथं पा पंढरीमध्ये जमले. त्यावेळेस पांडुरंगाची मूर्ती दिसली नाही, सगळीकडे एकच विषय झाला की मूर्ती गेली कुठे, आणि खूप मोठं दुःख या संप्रदायाला झालं होतं.
हं, हं.
परंतु अशा परिस्थितीत ती मूर्ती कुठे गेली आणि ती मूर्ती ते शोध लावला आणि कर्नाटकात जाऊन त्या सम्राटाकडून मूर्ती ती घेऊन येऊन पुन्हा त्या ठिकाणी जे पण पंढरपूरमध्ये विराजमान करण्याचं कार्य भानुदासांचं आहे. त्याच्यामुळं भानुदासांना देखील, संत भानुदासांना खूप महत्त्व आहे.
बर. हं, हं.
आणि म्हणूनच या ठिकाणी एकच जयघोष केला जातो पैठणमध्ये आल्यानंतर, भानुदास एकनाथ. कुठे गेले की तुम्हाला हा जयघोष ऐकू येणारच, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ. बर.
आणि यावरतीच ती रचना आहे, आपल्यासमोर सादर करीत आहे. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. त्रिभुवनाला आली जाग, धन्य झाले गोदातीर. त्रिभुवनाला आली जाग, धन्य झाले गोदातीर. वाळवंटीचा वाजे आज टाळ आणि मृदुंग. वाळवंटी वाजे आज टाळ आणि मृदुंग. वाळवंटी वाजे आज टाळ आणि मृदुंग. हो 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 हो. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. धर्माला आली ग्लानी, कर्मकांड घरोघरी. धर्माला आली ग्लानी, कर्मकांड घरोघरी. परचक्राच्या भीतीने कुणी नाही बाहेरी. परचक्राच्या भीतीने कुणी नाही बाहेरी. पाण्यावरी उठले आज सोनियाचे जलतरंग. पाण्यावरी उठले आज सोनियाचे जलतरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. जगाच्या कल्याणा नाथ आले भुवरी. जगाच्या कल्याणा नाथ आले भुवरी. जनार्दने मंत्र दिला रामकृष्ण हारी. जनार्दने मंत्र दिला रामकृष्ण हारी. उच्च निच्चतेला गाडून समतेचे भरले रंग. उच्च निच्चतेला गाडून समतेचे भरले रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
हा हा.
जय हरी मंडळी, सर्वांना जय हरी.
जय हरी जय हरी. खरोखर तुम्हाला शुभेच्छा. असेच रचना तुमच्याकडून वारंवार होत राहो आणि ह्या नाथांचं जे काय कार्य आहे ते तुमच्या तोंडातून, तुमच्या हृदयातून आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या जगापर्यंत पोचावं.
आणि एक सांगायचं असं की नाथ महाराजांचं वारकरी संप्रदायासाठी हे सुद्धा कार्य महत्त्वाचं आहे, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, परंतु ती ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी महाराजांची समाधी शोधण्याचं कार्य संत एकनाथ महाराजांनी केलेलं आहे.
एकनाथ महाराजांनी केलं.
आणि ती समाधी शोधून त्या ठिकाणी संत एकनाथ महाराजांची ज्ञानेश्वरी जी शुद्ध होती, म्हणजे त्याची जी प्रत होती त्या त्याच्यामध्ये अनेक काही त्याचे हे होतं, ती प्रत शुद्ध करण्याचं कार्य सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे ज्ञानेश्वरी शुद्ध करण्याचं कार्य संत एकनाथाचं आहे.
बरोबर
म्हणजे हे सुद्धा कार्य त्यांचं खूप मोठं आहे.
बरोबर.
आणि म्हणून संत एकनाथ महाराजांचे लीन होऊन हे पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. पण आणि राऊत सरांनी या ठिकाणी सुंदर असं आमची मुलाखत घेऊन आम्हाला नाथांचं कार्य मांडण्याची तुमच्यासमोर संधी दिली, त्याबद्दल राऊत सरांचे देखील धन्यवाद.
धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
चालेल.
जय हरी. एकनाथ महाराज की जय.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.